1999 सालच्या दहावीतील जावळी शाळेच्या विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी 1999 वेळचे सर्व विद्यार्थी तिसरे अनुअल गेट टुगेदरसाठी एकत्र जमले. आपण जीवनात पुढे जाताना समाजाला काहीतरी देणे लागतो आणि याची जाणीव ठेवून सामाजिक बांधिलकी जपण्याचा उद्देश समोर ठेवून विविध कार्यक्रमांचं यावेळी आयोजन करण्यात आले होते. यामध्ये उपजिल्हा रुग्णालयातील सर्व रुग्णांना फळे, बिस्किटं यांचे वाटप करून अनुअल गेट टुगेदर साजरा करण्यात आला. त्यानंतर पुढे साने गुरुजी स्मारकात सर्व माजी विद्यार्थी एकत्र जमले व जुन्या आठवणींना उजाळा देण्यास सुरुवात झाली. शालेय जीवनातील सुखदुःखांच्या विविध घटनांची उजळणी यावेळी करण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांच्या जीवनात मिळालेल्या यशाबद्दलही त्यांचे अभिनंदन करण्यात आले आणि भेटवस्तूही देण्यात आल्या.
1999-2000 सालचे विद्यार्थी आम्ही आज गेट टुगेदर म्हणून गेल्या 3 वर्षापासून चालू केलं आहे आणि हे तिसरं वर्ष आहे. तिसऱ्या वर्षामध्ये पदार्पण करताना बरेच सारे मेंबर नवीन आपल्या प्रोग्राममध्ये ॲड होत आहेत आणि एक आम्ही प्रत्येक दरवर्षी काही ना काहीतरी सोशल ॲक्टिव्हिटीज म्हणून आपण एक प्रोग्राम करतो, प्रोग्राममध्ये ठेवतो. आणि तशाच आत्ता जी आपण उपजिल्हा रुग्णालय माणगाव इथं आपण फळ वाटपाचा एक कार्यक्रम छोटासा केलेला आहे आणि याच्यानंतर प्रत्येक कार्यक्रमामध्ये प्रत्येक वर्षी आपण कार्यक्रम करणार आहोत वगैरे.
माझं नाव निलेश अनंत जंगम. गेली 3 वर्ष आम्ही इथे हा आमचा गेट टुगेदरचा कार्यक्रम करत आहोत. मागील 2 वर्ष आम्ही तसं सामाजिक कार्यक्रम आम्ही काही केला नाही, पण ज्या समाजात आपण वावरतो त्या समाजाचं आपण एक देणं लागतो, म्हणून यावर्षी आम्ही सगळ्या मित्रांनी ठरवून असं ठरवलं की यावर्षी आपण काहीतरी एक सामाजिक कार्यक्रम करावा. आणि आमच्यातल्याच काही मित्रांनी सांगितलं की आपण हॉस्पिटललाच फळं वाटप केलं तर तो एक चांगला आपला उपक्रम होईल. त्यानुसार आम्ही सगळ्यांनी मित्रांनी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपद्वारे एक ग्रुप तयार केला आणि त्या ग्रुपद्वारे सगळ्यांनी निर्णय घेऊन हा फळ वाटपाचा कार्यक्रम आम्ही व्यवस्थित आता इथे पार पाडलेला आहे. आणि आमच्या या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे पहिल्यांदाच मागील 2 वर्ष आम्ही जो कार्यक्रम केला तो फक्त आम्ही मुलांनी मिळून केला, पण यावर्षी नव्याने आमच्या कार्यक्रमात मुली सहभागी झालेल्या आहेत. त्याच्यामुळे मुलींना देखील आम्ही या कार्यक्रमात सहभागी करून घेतलेला आहे. आणि असाच कार्यक्रम आमचा आता त्याच्यानंतर साने गुरुजी स्मारकाला आम्ही ज्या शाळेतल्या ज्या काही जुन्या आठवणी आहेत त्या जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आम्ही साने गुरुजी स्मारकाला कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी आम्ही आमचे जो नियोजित कार्यक्रम आहे त्यानुसार आम्ही भूतकाळात म्हणजे थोडक्यात भूतकाळात जाणार होतो. आम्ही शाळेतल्या ज्या काही जुन्या ज्या आम्हाला आठवणी आहेत त्या आठवणी आम्ही आठवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानुसार आम्ही जे नियोजन त्यानुसारच केलेलं आहे. त्याच्यामुळं हा आमचा कार्यक्रम आता इथे हा संपलेला आहे. याच्यानंतर आम्ही लगेचच साने गुरुजी स्मारकाला जाऊ. धन्यवाद.
1999 ते 2000 ह्या सालामधले आम्ही सगळे मुलं मुली आहोत. हा कार्यक्रम गेल्या 3 वर्षापासून करत आहेत. तर ह्या वर्षी आम्हाला ह्या मुलांनी सहभागी केलेल्या आहेत. मुलींना खूप आनंद झाला आहे सहभागी होऊन. आणि आता हा कार्यक्रम त्यांनी काहीतरी समाजकार्य म्हणून करण्यासाठी त्यांनी सरकारी हॉस्पिटलमध्ये फळं वाटप हा कार्यक्रम केला. तो कार्यक्रम करून आम्हाला खूप आनंद झाला.
माझं नाव गणेश कळमकर. आम्ही सगळे इथे इयत्ता 10वी 1999-2000 सालच्या बॅचचे विद्यार्थी आहोत, इंग्लिश स्कूल जावली या शाळेचे. आणि आम्ही सलग 3 वर्ष एक स्नेहसंमेलन म्हणजे एक ॲन्युअल गेट टुगेदरचा हा कार्यक्रम करतो आहे आणि तिसऱ्या वर्षात आपण हा कार्यक्रम करत आहोत. यावर्षी सामाजिक उपक्रमाचा एक भाग म्हणून या उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथे रुग्णांना फळे वाटपाचा आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. हा एक सामाजिक बांधिलकी जपण्याचा एक भाग आहे आणि हा कार्यक्रम आम्ही असा दरवर्षी कुठल्या ना कुठल्या सामाजिक उपक्रम राबवून यापुढेही चालू ठेवू आणि आमचे हे जे काही सवंगडी दरवर्षी इकडून तिकडून जमा होतात ते यापुढे येतील अशी मला अपेक्षा आहे. आणि या सगळ्यांचे हा कार्यक्रम यशस्वी करण्यामागे खूप मोठा वाटा आहे. सगळ्यांचे खूप खूप आभार.
माझे नाव संदीप रामचंद्र मारणे. आमचं हे 1999-2000ची दहावीची बॅच. आम्ही गेट टुगेदर हा कार्यक्रम करतो. हे तिसरं वर्ष आमचं. आम्ही ह्या वर्षी भरपूर योजना केल्या. 3 महिने आम्ही कार्यक्रम कुठे करायचा, कसं करायचं, भरपूर एक झाले, पण काय कार्यक्रम तारीख मागे पुढे झाले. नंतर मग ह्या वर्षी आमच्यात मुलींचं पण येण्याचा आग्रह झाला आणि आम्ही मुलींना पण घेतले आणि सर्व कार्यक्रमाची तारीख फिक्स झाली आणि आज आम्ही हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी फळं वाटप करण्याचा कार्यक्रम चालू केला आणि इथे सरकारी हॉस्पिटलला फळं वाटले आणि आता सर्व कार्यक्रम वाटून आम्ही आता साने गुरुजी स्मारकला जाणार आहोत आणि पुढचा कार्यक्रम आम्ही तिकडे करणार आहोत.
यावेळी उपजिल्हा रुग्णालयाचे doctor Desai, doctor Rathod, sister incharge Tharap तसेच गणेश वनारसे, निलेश जंगम, निलेश दसवते, गणेश कळमकर, योगेश बडे, अनंत पालकर, संदीप मारणे, संगीता शिर्के, संदीप करकरे, श्रीराम झुमरे, अपर्णा तेटगुरे आणि इतर माजी 1999 सालचे विद्यार्थी उपस्थित होते. Bureau report, Paresh Shinde, police Pravah news, Raigad.